जालन्यात तरुणाची निर्घृण हत्या. जालना शहराजवळील एका ढाब्यावर असलेल्या रूममध्ये तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. एका टोळक्याने ही हत्या केल्याचं समोर आले आहे. या प्रकरणात पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतल्याची माहिती देखील समोर आली आहे. जालना शहरात हमाली काम करणाऱ्या तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. जालना शहराजवळील जामवाडी येथील एका ढाब्यावर असलेल्या रूममध्ये काही जणांच्या टोळक्याने ही हत्या केली. त्या तरुणावर धारदार शस्त्राने आणि टिकासाने वार करून त्याला गंभीर जखमी करण्यात आले होते. यात तो ठार झाला. यानंतर या तरुणाचा मृतदेह रूममध्येच सोडून हल्लेखोर तेथून पसार झाले. याबाबत पोलिसांना माहिती मिळताच तालुका जालना पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. रात्री 12 वाजेपर्यंत या प्रकरणात एका संशयिताला स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी ताब्यात घेतलं, तर तालुका जालना पोलीस इतर संशयित आरोपींच्या मागावर होते. गेल्या काही दिवसापासून जालना जिल्ह्यात 7 तरुणांच्या हत्या झाल्या आहेत. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न समोर आला आहे.